खरेदीचा बहाणा करून महिलांचे सोन्याचे दागिने लुटणारे दोघे जण LCBच्या जाळ्यात, 9 लाखांहून अधिक मुद्देमाल जप्त. बेकरी व किराणा दुकानात खरेदीचा बहाणा करून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं बेड्या ठोकल्या आहेत. या आरोपींकडून तब्बल 9,16,050 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गेल्या 15 दिवसात गोकुळ शिरगाव व शिरोळ येथे महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावण्याच्या दोन घटना घडल्या होत्या. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर अशा गुन्ह्यांचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी तपासाची जबाबदारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यावर सोपवली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकानं तपास सुरू केला. CCTV footage व गुप्त माहितीच्या आधारे इम्रान समसुद्दीन मोमीन राहणार हेरले व सुदाम हनुमंत कुंभार राहणार आंधळी, सांगली यांना पीर बालेसाहेब दर्ग्याजवळ ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून 22 ग्राम सोन्याचे दागिने, चोरीची एक स्प्लेंडर मोटरसायकल, गुन्ह्यात वापरलेली तवेरा गाडी व इतर साहित्य असा एकूण 9,16,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या दोघांनी गोकुळ शिरगाव व शिरोळ येथील जबरी चोरीचे दोन तसेच मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा केल्याची कबुली दिली असून पुढील तपास गोकुळ शिरगाव पोलिसांकडे सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.